गृहिणी आहात याचा अर्थ असा नाही की आपण फक्त आणि फक्त घरातल्या कामांमध्येच बिझी राहू. प्रत्येक गोष्टीची आपण घाई करतो आणि ॲट the end काहीच होत नाही. आपली पण काहीतरी दुनिया असावी, आपलं पण काहीतरी जग असावं, आपण स्वतःसाठी जगावं. नवीन वर्ष सुरू होऊन तब्बल 15 दिवस पूर्ण झाले. सगळ्यांना असं वाटतंय आता नवीन वर्ष आलंय, आता आपलं रुटीन परफेक्ट करायचंय, आता आपलं स्लीप पॅटर्न चेंज करायचंय, लाईफस्टाईल चेंज करायची, खाणं चेंज करायचंय, झोपणं उठणं सगळं चेंज करायचंय आणि फुल ऑन आपण एनर्जीसोबत पुढेच जात राहायचंय. पण आपण बायका, आपण सगळ्या बायका ऑलरेडी एवढ्या थकलेल्या अवस्थेमध्ये असतो की नवीन सुरुवात तर जाऊ देत, पण मागची जी आपली कामं आहेत ती व्यवस्थित होत नसतात. रोज आपल्याला काही ना काही स्ट्रेस असतो, काही ना काही टेन्शन असतात, प्रत्येक गोष्टीची आपण घाई करत असतो. याने हे सांगितले रेझोल्युशन्स करायला म्हणून आपण रेझोल्युशन्स लिहायला बसलो आणि पूर्णची पूर्ण डायरी भरून टाकली. हे करायचंय, ते करायचंय, जिम करायचं आहे, योगा करायचा आहे, फिटनेसकडे लक्ष द्यायचं आहे, हायजीन मेंटेन करायचं आहे, खायचं आहे व्यवस्थित, आपल्या इंटरनल बॉडीकडे लक्ष द्यायचं आहे, एक्सटर्नल बॉडीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक गोष्ट आपण घाई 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 प्रत्येक गोष्टीची आपण घाई करतो आणि ॲट the end काहीच होत नाही. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत नवीन वर्षात घाई का नको. पहिल्या क्रमांकावर आहे घाई चुकीची का ठरते. यात मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगू इच्छिते, नवीन सुरुवात म्हणजे स्प्रिंट नाहीये, हे एक मॅरेथॉन आहे जे आपल्याला कंटिन्युअसली हळूहळू हळूहळू पुढे जात राहायचंय. स्प्रिंट नाहीये की आपण खूप जोमाने धावलो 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 आणि ॲट the end लगेच आपल्याला थांबायचं, तसं नाहीये. मॅरेथॉन म्हणजे आपल्याला जात राहायचंय, पुढे जात राहायचंय आणि कंटिन्यू जातच राहायचंय तोपर्यंत जोपर्यंत आपली एंड लाईन येत नाही. आपण घाईत निर्णय घेतो आणि ते रुटीन अजिबात टिकत नाही. मी आज रात्री झोपले 12 वाजता आणि सकाळी विचार केला की मी 4:30ला सकाळी उठणार आणि मग हे करणार, ते करणार, ते करणार, पूर्ण टू do list आपल्या डोक्यामध्ये आपण भरून ठेवलेला असतो. पण सकाळी उठायचीच इच्छा होत नाही, कारण आपली रात्री झोपच पूर्ण झालेली नसते आणि प्रत्येक गोष्टीची घाई केल्यामुळे आपल्याला एक बेचैनी मनातून येते आणि आपलं कुठलंच काम पूर्ण होत नाही. आणि मग काय, मोटिवेशन गेलं खड्ड्यात आणि फक्त गिल्ट राहतं आणि मग आपण बायका स्वतःलाच दोष देतो. पण याचं कारण दोष नसून फक्त आणि फक्त आपण केलेली घाई असते. तर घाई न करता स्लो प्रोसेसमध्ये सगळं करायला घ्या. पॉईंट नंबर 2 आहे, बायकांवर प्रेशर जास्त असतो. आपण बायका सकाळी उठल्यापासून त्या आपल्या टू do लिस्टमध्ये एवढ्या गुंतलेला असतो, एवढ्या गुंतलेला असतो की आपल्याला नवीन काय करायचं म्हटलं की धडकीच भरते. आणि सगळ्यांसाठी आपण घर, मूल, आपलं बाकीच्या घरातली काही कामं, सगळ्यांसाठी आपणच धडपड करत असतो. प्रत्येक गोष्टीची आपल्याला घाई असते. मुलाला शाळेत पाठवायची घाई, नवऱ्याला ऑफिसला पाठवायची घाई, त्यांच्या टिफिनची घाई, प्रत्येक गोष्टीची घाई आपल्याला असते. ते लोक रिलॅक्स असतात आणि आपण उगाचच घाई करत असतो प्रत्येक गोष्टीची. नवीन वर्ष आलं की आपल्यावर प्रेशर असतं. आता नवीन वर्ष आलं आहे, नवीन रेझोल्युशन लिहायचं आहे, आता आपण प्रेग्नन्सीमुळे जी आपली बॉडी म्हणजे फॅट झालेलं आहे जमा, ते आपल्याला बर्नआउट करायचं आहे, आपण आता आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे, आपण आपल्या झोपेकडे लक्ष द्यायचं आहे. असं प्रेशर फक्त आपल्यावरच असतो, पण आपल्याला बाकीची जिम्मेदारी सुद्धा बघायची, आपल्यापेक्षा काही बेटर वेने ते करू शकतात, कारण त्यांना घरातला असा प्रेशर नसतो. पॉईंट नंबर 3 याच्यात आहे, आपलं शरीर आणि मन शांत, रिलॅक्स, काम असणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे गोल्स, सपोज आपण गोल्स लिहिले, ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे काय नाही, आपण रेझोल्युशन लिहिले, गोल्स लिहिले, सगळं मोटिवेशनचे ऑडिओ ऐकले, बुक्स रीड केल्या, सगळं केलं, पण तुमच्या मनातून आतमधून जर येत नसेल की आता हे करायचं आहे, फक्त व्हिडिओ बघून तात्पुरता आपल्याला मनातून जर नसेल ना की आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे, तर तुमच्याकडून ते कधीच शक्य होणार नाही. एखाद्याचं मोटिवेशन ऐकून किंवा एखाद्याचं बोलणं ऐकून किंवा एखादी बुक रीड करून मोटिवेशन जागं होत नाही. तर ते आपल्या इंटरनली कनेक्टेड पाहिजे, आपल्याला मनापासून ते आलं पाहिजे की आपल्याला ही गोष्ट साध्य करायचीच आहे. आणि त्यासाठी मी बॉटम लाईन नाही बोलत, पण ॲटलिस्ट आपण सुरुवात करायला लागतो आणि 100 नाही पण 30-40% तरी आपण ते काम करतोच. पण जर आपलं शरीर पण थकलेलं असतं आणि मनातून इच्छाच येत नाही, अरे खूप थकले मी आज, माझ्याकडून होणार नाही, आणि तो पण प्रेशर डोक्यातच फिरत असतो, मग आपल्याकडून कसं काय होणार सांगा बरं? आपल्या इच्छा तरी कशी होणार पुढे जायची आणि दुसरं काही नवीन हातात घ्यायची. म्हणूनच आधी मनाला तयार करा, आधी मेंटली तुम्ही रिचार्ज व्हा आणि मगच काही करायचा निर्णय घ्या. त्यात आधी आपली हिलिंग करा आणि त्याच्यानंतर ग्रोथच्या मागे लागा, म्हणजे आपल्याला काही साध्य करणं खूप सोपं जाईल. आता पॉईंट नंबर 4 म्हणजे स्लो जाणं हे मागे हटणं नाही. आपण एक एक पाऊल पुढे जातोय. जसं की अटॉमिक हॅबिट्स नावाचं बुक जे आहे ते जेम्स क्लिअर यांनी लिहिलेलं आहे. ते बुक मी रीड केलं आहे, मी वाचलेलं आहे. त्यात छोट्या छोट्या गोष्टी इंटरकनेक्टेड केलेल्या आहेत आणि छोट्या छोट्या हॅबिटपासून 365 डेजमध्ये आपल्यामध्ये काय बदलाव होतात ते सगळं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही नक्की वाचा. तर त्या बुकचंच मी एक छोटंसं सांगते की एक एक पाऊल पुढे घ्या, एक एक पाऊल. अटॉमिक हॅबिट्स म्हणजे छोट्या छोट्या सवयी आपल्या ग्रोथमध्ये खूप जास्त कारकीर्द ठरतात, रॅदर दॅन आपण एकदाच मोटिवेशनचं काही ऐकलं आणि एकदम पुढे जायला निघालो आणि धडकन वरती जाऊन आपण खाली आलो. त्यापेक्षा ॲटॉमिक हॅबिट्ससारखं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या लाईफमध्ये, डेली लाईफमध्ये इंटरकनेक्टेड केली, आपण चांगल्या सवयी जर बाळगायला सुरुवात केली तर आपल्याला ग्रोथ खूप इझी होते. आणि स्लो जाणं म्हणजे मागं हटणं नाही आहे. आपण एवढं एक एक पाऊल जरी पुढे जाणार तरी 365 डेजमध्ये, 365 दिवसांमध्ये 365 पाऊल आपण पुढे आहोत. असं सपोज आपण काहीच नाही केलं तर आपण जिथल्या तिथेच असतो आणि आपण जिथल्या तिथे नसून पण अजून आपण मागे वळत जातो, कारण बाकीचं सगळं आयुष्य पुढे चाललेलं आहे, लाईफ पुढे चाललेली आहे, लोक पुढे चाललेले आहे, टेक्नॉलॉजी पुढे चाललेली आहे, पण आपण मागेच राहतो आणि मागे राहता राहता आपण मागेच नाही मायनसमध्ये जातो. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की तिथे स्थिर राहण्यापेक्षा थोडं का असेना, एवढं का असेना, टायनी स्टेप्स घ्या आणि स्वतःसाठी सुरुवात करा. पॉईंट नंबर 5 मध्ये आहे स्मॉल स्टेप्स का काम करतात. तर बुक रीडिंग पासून घेऊया.
सपोज मला बुक वाचायची आहे आणि पहिल्याच दिवशी मी घेऊन बसले की मला आज 100 पेजेस वाचायचे आहेत, तर ते तुमच्याकडून पॉसिबल होणार नाही, कारण आपल्या ब्रेनला ते सिग्नल जात नाही, आपल्याला त्याची हॅबिट नसते, आपल्याला त्याची सवय नसते. आणि आपण सपोज बेडवर गेल्या गेल्या आपल्याला मोबाईल स्क्रोल करायची सवय असते, तर आपण आपल्या हातात आपोआप तो मोबाईल येईल, ती बुक येणारच नाही. त्यापेक्षा हा एकदम छोटी टायनी स्टेप्स घ्यायची की ठीक आहे, मी आज फक्त 5 मिनिट बुक रीड करेन, फक्त 2 पेजेस वाचेन. 2 पेजेसपासून सुरुवात करा आणि बघा काय बदल होतोय तो हळूहळू. 365 दिवसांमध्ये 365 × 2 एवढे आपल्याला पेजेस काउंट होतात at the end of the year. तर छोट्या स्टेप्स भरपूर काम येतात. तुम्ही फक्त हा विचार करा की ठीक आहे, माझ्याकडून योगा होणार नाही, माझ्याकडून जिम होणार नाही, पण मी बागेत जायसाठी 10 मिनिटे तर मी चालू शकतो ना फक्त. तर 10 मिनिटे फक्त चालायसाठी ठेवा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये त्या 10 मिनिटाचा काय उपयोग होतोय ते. आणि तुम्ही 10 मिनिटे जर का वॉक केली ना, आपोआपच ते 10चे 15 मिनिट होतात, 15 मिनिटाचे 20 मिनिट, 20 मिनिटाचे अर्धा तास आणि त्याच्यानंतर 1 तास आपण करायला लागतो. ती पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये भरायला लागते. एखादं काम केलं ना की आपल्या ब्रेनला सिग्नल जातं आणि ते डोपामाइन रिलीज करतं, म्हणजे ते एक हॅपी हॉर्मोन आहे ज्याच्याने आपल्याला खुश वाटतं की आपण काहीतरी केलेलं आहे. हो चल, मोबाईल स्क्रोल करून जो भेटतो ना तोच आपल्याला अशी एखादी छोटी मोठी अचीवमेंट केल्यानंतर सुद्धा भेटतो. ते झाल्यानंतर तुम्ही छोटंसं तुम्हाला स्वतःला एखादा रिवॉर्ड देऊ शकता की ठीक आहे, आज मी चालायला गेले, त्याच्यानंतर मी माझी एक फेवरेट कॉफी आज घेणार आहे आणि ती फेवरेट कॉफी सुद्धा तुम्ही उन्हात बसून घेऊ शकता, तो पण एक प्लस पॉईंट आहे. तर तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टी स्वतःसाठी करू शकता, छोटे छोटे स्टेप्स तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता. गृहिणी आहात याचा अर्थ असा नाही की आपण फक्त आणि फक्त घरातल्या कामांमध्येच बिझी राहू. आपली पण काहीतरी दुनिया असावी, आपलं पण काहीतरी जग असावं, आपण स्वतःसाठी जगावं, हीच माझी इच्छा आहे. Slower is not weak, it is strong step ahead for success. तर स्लो असणं हे अपयश नाही आहे बरं का. स्मॉल स्टेप्स पण प्रोग्रेस खूप जास्त. नमस्कार, मी Soneshwari Boltey. तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका रिलेटेबल टॉपिक सोबत. तुम्हाला जर यातून एखादा पॉईंट आवडला असेल किंवा तुम्हाला यातली एखादी गोष्ट हृदयाला लागून गेली असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की मला सांगा. भेटूया पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.